Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
जत तालुक्यातील बोर्गी खुर्द येथे पंढरपूर उमदी विजयपूर राष्ट्रीय महामार्गालगत सुरू असलेल्या अवैध बायोडिझेल साठवण व विक्रीवर पोलीस व महसूल प्रशासनाने मोठी कारवाई केली आहे. या छाप्यात अंदाजे 13 लाख रुपये किमतीचे 19,000 लिटर बायोडिझेल व सुमारे 7 लाख रुपयांचे साहित्य, दोन मशिनरी 5 लाखांच्या असा एकूण अंदाजे 25 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस व उमदी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. रात्री उशिरापर्यंत पंपाच्या ठिकाणी पंचनामा सुरू होता. याबाबत अधिक माहिती अशी की कर्नाटकातून विनापरवाना बेकायदेशीररित्या बायोडिझेलची वाहतूक करून जमिनीत लोखंडी टाक्यांमध्ये साठा करण्यात आला होता. येथून अवैधरित्या विक्री सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर गुरुवारी सायंकाळी सुमारे 5 वाजता उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, पुरवठा अधिकारी श्रीकांत चोथे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने छापा टाकला. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक कुलकर्णी, सिद्धेश्वर गायकवाड, पोलीस हवालदार आगतराव मासाळ, आप्पासाहेब हक्के, संतोष माने, नारायण तोडकर, संतोष चव्हाण, सुदर्शन खोत, आप्पा घोडके यांचा सहभाग होता. या प्रकरणी एका कामगारास ताब्यात घेण्यात आले असून संबंधिताविरोधात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. अवैध इंधन साठवण व विक्रीमुळे शासनाच्या महसुलाचे मोठे नुकसान होत असल्याने पुढील तपास सुरू असल्याचे पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले.